नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे ओझरमध्ये श्री संदीप बघु बगुरे यांच्या घरी. अ, आपल्यासोबत आहेत अ, बगुरे वहिनी. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
अ, वहिनी, तुमच्या घरामध्ये kangen water machine बसवलेलं आहे आणि अ, हे कधीपासून बसवलं आहे?
अ, दीड वर्ष झालं आम्हाला मशीन बसून.
बरं. अ, दीड वर्षापासून तुम्ही kangen water म्हणजे हे पाणी पिताय.
हो.
अ, हे पाणी तुम्ही पिताय, तुम्हाला आतापर्यंत या पाण्याचे काय काय अनुभव आलेत?
अनुभव म्हणजे असे भरपूर आले. अ, पहिले म्हणजे पाणी प्यायला लागल्यापासून असं हलकं जाणवायला लागलं. त्याच्यानंतर मला पी सी ओ डीचा त्रास होता, तो माझा महिन्यातच सॉल्व्ह झाला.
अच्छा.
म्हणजे पिरियड मला रेग्युलर नव्हती, तर ती पण रेग्युलर झाली. अ, त्यानंतर मला Pregnancy राहत नव्हती, तर Pregnancy राहत नव्हती, मग त्यावेळेस Pregnancy पण मला महिन्यातच कन्सिव्ह झालं. तर आता मला नऊ महिन्याचं बाळ आहे. म्हणजे हा एक माझ्यासाठी खूप मोठा अ, अनुभव आहे.
अच्छा. अ, तुम्हाला अ, अ, वजनामध्ये पण काही रिझल्ट जाणवला असं मला सांगण्यात आलं.
हो.
अ, तुमचं सुरुवातीला वजन किती होतं?
माझं एकोणनव्वद किलो वजन होतं, आता अठ्ठ्याहत्तरवर आलेलं आहे.
अच्छा. म्हणजे एकोणनव्वद ते अठ्ठ्याहत्तर. आणि हे किती दिवसात, किती महिन्यामध्ये कमी झालं हे वजन तुमचं?
अठ्ठ्याहत्तर. म्हणजे सात आठ महिन्यात तरी कमी झालं आहे.
सात आठ महिन्यामध्ये तुमचं अठ्ठ्याहत्तरपर्यंत वजन आलेलं आहे.
हो. आलं.
बरं. अ, या व्यतिरिक्त तुम्हाला kangen वॉटरचे तुमच्या कुटुंबात अजून काय फायदे जाणवले?
फायदे म्हणजे फायदे भरपूर आहेत असे. म्हणजे हलकं जाणवतं किंवा त्याच्यापासून आजारपण म्हणजे आम्हाला माहीतच नाही, उत्साह जाणवतो, म्हणजे असं थकवा नाही जाणवत.
अच्छा.
हं. उत्साही राहतं माणूस, प्रत्येक कामामध्ये एनर्जी मेंटेन करतं माणूस.
बरं. अ, बरेच जण म्हणतात की हे मशीन खूप महाग आहे, तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी?
नाही, महाग नाही मशीन. म्हणजे आपल्या शरीराच्या मानाने तर महाग नाही, म्हणजे आपल्या शरीरापेक्षा ते स्वस्त आहे असं मला वाटतं.
बरं. तुम्ही इतरांना काय सल्ला द्याल, हे मशीन बसवलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे किंवा काय?
हो, हे मशीन घेतलं पाहिजे सर्वांनी, ते बसवलं पाहिजे आणि आपल्या आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आपल्या एक माणसाने म्हणजे आपल्या घरामध्ये हे kangen water हे पाहिजेच असं मला वाटतं.
अच्छा. ओके. वा, छान छान अनुभव आले तुम्हाला.
हो, हे आम्ही तर म्हणजे असं अमृतच मानतो याला, म्हणजे आम्ही पाणी म्हणतच नाही, अमृतच म्हणतो.
अ, अच्छा. वा. चला, धन्यवाद तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.
धन्यवाद.